Navratri च्या एक दिवस आपण अगोदर सर्व पितृ अमावस्या म्हणजेच श्राद्ध करत असतो. श्राद्ध पक्ष म्हणजे एक परंपरा नाही, तो आपल्या कृतज्ञतेचा उत्सव आहे. आपण जेव्हा पिंडदान करतो, तर्पण करतो, तेव्हा आपण खरं आपल्या पितरांना सांगतो की आम्ही तुम्हाला विसरलो नाही, तुम्हाला अजूनही आमच्या हृदयात जागा आहे. कावळ्यांना अन्न देताना असं मानलं जातं की हे अन्न पूर्वजांपर्यंत पोहोचतं, पण खरी गोष्ट अशी आहे की आपण देत असतो ते फक्त अन्न नाही, तर आपली आठवण, आपली श्रद्धा, आपलं प्रेम. आपल्या लहानपणी जेव्हा आजी आजोबा आपल्याला गोष्ट सांगायचे, जेवायला वाढायचे, अंगावरून हात फिरवून आशीर्वाद द्यायचे, त्या क्षणी आठवण आली की ते डोळे पाणावतात. आज ते आपल्या सोबत नाही, पण त्यांच्या आठवणी आणि त्यांचे संस्कार मात्र आपल्यासोबत कायम आहे. श्राद्धाचं सर्व आवरलं आणि तयारी सुरू झाली ती Navratri उत्सवाची. यावर्षी तर घट बसवायचे नव्हते, पण ज्योत मात्र लावायची होती. पूजेचं काय सामान आहे ते पाहून घेतलं आणि मात्र मग आता गावात जायचं ठरवलं. गावात गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची छान कलश आलेली होती. त्यानंतर नारळ, सुपारी, देवीचे वेगवेगळे मुखवटे सध्या बाजारात आलेले आहे आणि खूप छान असं वातावरण तयार झालेलं होतं. प्रत्येक जणाची लगबग चालू होती. मंदिरही शिवाय सजले होते. तर कालिका मातेच्या मंदिरातही सुंदर लाइटिंग झाली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजता उठून मग बघितलं की बाहेर सगळा अंधार आहे आणि उठून आंघोळ करून घेतली, दरवाजात पाणी घातलं आणि झाडांनाही पाणी टाकून दिलं. त्यानंतर रात्रीच पूजेची बऱ्यापैकी तयारी मी करून ठेवली होती, कारण की सकाळी लवकर ज्योत लावायची होती. त्यामुळे आता सर्व सामान आपण जर काढून ठेवलं तर धावपळ होत नाही. पूजा करताना सर्वात अगोदर आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचं. असं मानलं जातं की दिवा हा आपल्या पूजेचा साक्ष अंश असतो, त्यामुळे सगळ्यात पहिला मान हा दिव्याला द्यायचा असतो. त्यानंतर कालिका मातेची माझ्याकडे जी प्रतिमा आहे तर तीच प्रतिमा ठेवून घेतली. त्यानंतर फुलं, पानं जे काही असेल ते सर्व एका बाजूला काढून ठेवले आणि असे बॉक्स करून ठेवले होते. त्या बॉक्समध्ये सगळ्या वस्तू भरलेल्या असतात, म्हणजे पूजेच्या वेळेस धावपळ होत नाही. त्यानंतर देवीसाठी मिठाई, ज्योत लावून घेतलेली होती. त्यानंतर देवीसाठी आणलेले फळ वगैरे सर्व ठेवून घेतले. त्यानंतर हा इथं आपला दिवा तयार झालेला आहे आणि त्यानंतर मग सकाळी होऊन गेलेली होती, प्रज्वलित ज्योत लागून गेलेली होती आपली लवकरच. त्यानंतर उजेड पडला आणि मग मग मी म्हटलं चला आता पुढच्या कामाला लागू.
त्यानंतर मग म्हटलं सर्व आवरलं आणि मग आता मंदिरात जाण्याची तयारी केली. बाहेर निघालो होतो, झाडांवरची फुलंही टवटवीत फुललेली होती. आजचं वातावरण काहीतरी वेगळंच होतं. नदी किनारी थोड्या वेळ थांबलो आणि शांतपणे नदीला पाहत होतो. नदी आपली वाहत होती, पण म्हटलं आता चला पुढचे काम करायला लागतील. आणि थोड्या वेळ तिथं नदीवर फेरफटका मारल्यानंतर आम्ही आलो ते DevichiMurti बघण्यासाठी. तर इथं साक्री रोडला म्हणजे धुळ्याचा जो एक भाग आहे तिथं खूप छान मूर्ती आलेल्या होत्या. अनेक महिला बिचाऱ्या सकाळी तिथं येऊन मेहनत करत असता आणि या सुद्धा आपल्या नवदुर्गांपेक्षा काही कमी नाहीये. यांची मेहनत सुद्धा लाख मोलाची असते. जसं आपण देवीचा आदर करतो तरी तसं या स्त्रियांचा सुद्धा आदर करण्यासाठी आम्ही यांच्यासोबत एक छान रील शूट केलेली आहे. तर ती आपल्या khandeshi Bhushan या युट्यूब चॅनलवर सुद्धा बघायला मिळेल आणि इंस्टाग्राम हँडल आहे भूषण दुसारे, त्याच्यावर सुद्धा तुम्हाला ही व्हिडिओ बघायला मिळेल. तर ही बघू शकता तुम्ही किती मोठी DevichiMurti इथं आणलेली आहे. तर ती पण खूप सुंदर बघण्यासारखी होती.
काय नाव आहे काका तुमचं?
विराट प्रभाकर ठाकूर.
तुम्ही दरवर्षी विकता का इथं?
दरवर्षी.
आणि आपल्याकडे किती साईज मध्ये, किती इंचेस मध्ये मूर्त्या आहेत म्हणजे?
माझ्याकडे 1 फूट पासून तर 7 फुटापर्यंत आहे.
अच्छा.
त्याच्या निमित्ताने धुळेकर जनतेला हार्दिक शुभेच्छा.
मूर्ती बघून झाल्यानंतर मग आम्ही एकविरा देवीला आलो. एकविरा देवीच्या आसपासही चांगलं मार्केट लागलेलं आहे. त्यानंतर एकविरा देवीचं म्हणजेच आपली ग्रामदेवीचं दर्शन घेतलं. मंदिरात बऱ्यापैकी गर्दी होती आणि तरीही छान दर्शन झालं. तर Navratri चा पहिला दिवस असा पार पडलेला आहे. पहिल्या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाते, म्हणजेच हिमालयाची कन्या म्हणून देवीचं स्वरूप पूजलं जातं. आणि मंदिरात येऊन आम्हाला खूप छान वाटत होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि खानदेशी भूषणला असंच साथ.